ओबीसी एकजुटीचा
मागे सरका ना तुम्ही.
अमर रहे, अमर रहे.
एकच पर्व, एकच पर्व. ओबीसीची एकच काठी, संघर्ष करू कोटी कोटी. ओबीसीची एकच लाठी, ओबीसीची एकच लाठी, एकच पर्व. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. मुंडे साहेब अमर रे, अमर रे, अमर रे. एकच पर्व. हाके सर तुम आगे बढ़ो, हाके सर तुम आगे बढ़ो. एकच पर्व. आरक्षण साहेब तुम आगे बढ़ो, फुटबॉल साहेब तुम आगे बढ़ो.
आज अंबाजोगाई शहर व तालुक्यातून सकल ओबीसी समाज वडीगोद्री येथे आमरण उपोषण करते. प्राध्यापक हाके व वाघमारे यांना भेटून पाठिंबा दर्शवण्यासाठी संत भगवान बाबा चौकातून शेकडो गाड्यातून निघाला. निघण्यापूर्व ओबीसी समाजाच्या वतीने घोषणा देण्यात आल्या. तसेच काही प्रमुख कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. घोषणांनी संत भगवान बाबा चौक परिसर दुमदुमून गेला होता.
पाठिंबा देण्यासाठी सर्व ताकदीनिशी जात आहोत. जर राज्य शासनाला वेळेत जाग नाही आली, शिष्टमंडळानं ओबीसीचं म्हणणं मान्य नाही केलं तर पुढील धोरण खूप वेगळ्या पद्धतीचंच असेल. महाराष्ट्रभर आम्ही चक्काजाम आंदोलन करू. येणाऱ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सज्ज राहावं असं मी ओबीसीच्या वतीनं जाहीर आवाहन करतो आणि हाके सरांना भेटण्यासाठी आम्ही पुढील रवाना.
आरक्षण आमच्या हक्काचं, एकच पर्व, एकच पर्व.
समस्त ओबीसी बांधव, आम्ही हाके सरांच्या समर्थनासाठी वडीगोद्री येथे जात आहोत. आंबेजोगाईमधनं, आंबेजोगाई पंचक्रोशीमधनं हजारोच्या संख्येने आज आम्ही ओबीसी बांधव हाके सरांकडे जात आहोत. आमची माननीय शासनाला विनंती आहे, जर त्यांनी हाके सरांच्या ज्या काही मागण्या असतील, ओबीसीच्या ज्या काही मागण्या असतील, त्याला जर त्यांनी जर दाद दिली नाही आणि आज जर जे शासनाचं जे शिष्टमंडळ येते त्यांनी जर ओबीसीच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तर आम्ही तर आम्ही इथून आंबेजोगाई पंचक्रोशीमधून घोषणा करतो समस्त ओबीसी बांधव की आंबेजोगाई ही चक्का जाम आणि आंबेजोगाई पूर्ण पद्धतीने बंद करू.
अमर रहे, अमर रहे.
हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमर रहे, अमर रहे,
धनु भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनु भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमर रहे, अमर रहे. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.